नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, फ्रोझन मटार फ्रोझन मटार म्हणलं तर आपण विकत आणतो आणि इतका महाग असतो ना की नको वाटतं घ्यायला. तर आता सध्या फ्रो मटारचा सीझन चालू आहे आणि अशा वेळेस तुम्ही हा फ्रोझन मटार करून ठेवू शकता आणि वर्षभरासाठी तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. फ्रोझन मटार म्हणलं तर कसा करायचा ते अगदी सोपं आहे. तुम्हाला अवघड वाटत असेल तर हा व्हिडिओ बघितला तुम्हाला एकदम सोपी पद्धत मी सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहेत. वर्षभरासाठी फ्रोझन मटार साठवून कसा ठेवायचा हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रोझन मटार बनवण्यासाठी इथं मी तीन किलो एवढा हा मटार घेतलेला आहे. तर हा मटार मी तीन किलो शेंगा आणल्या होत्या, तर त्याच्यातला निवडून हा एवढा निघलेला आहे. तर त्यातला बारीक सारीक किडका वगैरे असतो, जरा कुचकट असतो, तो काढून टाकलेला आहे आणि मोठा मोठा असा हा मटार घेतलेला आहे. तर आपल्याला निवडूनच घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे घमेल्यामध्ये आणि अजून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे गार पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि मी अर्ध घमेलं पाणी घेतलेलं आहे. मोठंच भांडं घ्या, तुमचा मटार किती आहे तेवढं तुम्ही पाणी घेऊ शकता, कारण आपला मटार आहे तो पाण्यात बुडला पाहिजे. आता इथं मी एका साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर ह्याच्यात आपल्याला उकळत्या पाण्यातच हा मटार आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्ध पातेल एवढा हा पाणी गरम करायला ठेवलेला आहे. पाणी हे उकळलेलंच पाहिजे, पटकन आपला मटार आहे तो शिजतो आणि नाहीतर तुम्ही जरा कोमट पाणी घातला तर जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे पाण्याला खळखळून आधी उकळी येऊन द्यायची, मगच हा मटार पाण्यामध्ये घालायचा आणि सतत असं हलवत राहायचं. म्हणजे काय होतं, वरचा खाली खालचा वर असा हा मटार आहे तो एकसारखा शिजला जातो. सारखं असं हलवायचं, पटकपट हलवायचं. आपल्याला जास्त वेळ हा मटार आहे तो पाण्यामध्ये ठेवायचा नाही, फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हा मटार आहे तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता इथं साखरेचा वापर करणार आहे. साखर का वापरायची, कारण हा मटार आहे तो त्याचा कलर आहे तो हिरवागार राहण्यासाठी इथं साखरेचा वापर करायचा आहे. तर इथं मी दोन छोट्या वाटी साखर घातलेली आहे. तर साखर नाही घालायची, ऑप्शनल आहे, पण कलर आहे तो आहे तसा मटारचा हिरवागार राहतो साखर घातल्यामुळे. तुम्ही ट्राय करून बघा नक्कीच. तर बघू शकता अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे आणि हळूहळू मटार जसा जसा थोडासा बॉईल होईल तसा तो वरती येतो. जसं जसं वरती मटार येईल आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता त्याची साईज आहे ते लगेचच असा टम्म फुगलेला आहे आणि वरती यायला सुरुवात झालेली आहे. तर जास्त वेळ नाही ठेवायचा आपल्याला, मटार आहे तो वरती यायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
आपला मटार आहे तो बऱ्यापैकी बॉईल झालेला आहे. जास्त शंभर टक्के आपल्याला बॉईल करायचा नाही, फक्त वीस टक्केच आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. आता लगेच काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हा गरम पाण्यातला मटार काढून त्यातलं पाणी निथळून लगेच थंड पाण्यात घालायचा. तर इथं मी फ्रीजमध्ये पाणी करायला ठेवलं होतं, थंड ते ठेवलेलं आहे. जर का तुमच्याकडे आईस क्यूब असतील ना तर तुम्ही बर्फसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. असं केल्यामुळे काय होतं की गरम पाण्यातून थंड पाण्यात टाकल्यामुळे लगेच जो मटारची कुकिंग प्रोसेस असते ना ती लगेच थांबते, जास्त शिजत नाही. त्याच्यामुळे आपल्याला लगेचच गरम पाण्यातून काढून लगेच थंड पाण्यात हा मटार आहे तो घालायचा आहे. जर का तुमचं पाणी जास्तच कोमट झालं असेल जेव्हा मटार घालेल तेव्हा, तर नंतर अजून दुसऱ्या थंड पाण्यामध्ये हा मटार आहे तो गार करून घ्यायचा. पण इथं मी फ्रीजचं पाणी वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मी एकदाच हा मटार आहे तो पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. तर संपूर्ण हा मटार आपल्याला आधी थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. संपूर्ण मटार आहे तो मी अशा प्रकारे या थंड पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता आणि सारखं असं हलवत राहायचं म्हणजे काय होतं, जो मटार आहे तो गरम आहे तो लगेच थंड होतो आणि पाणी आपलं एकसारखं असं थंड होतं. तर बघू शकता अशा प्रकारे आता जोपर्यंत आपला मटार आहे तो गार होत नाही तोपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. जास्त ठेव वेळ ठेवायचा नाही. तीन ते चार मिनटासाठी आपल्याला हा मटार आहे तो फक्त पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि लगेचच आपल्याला पाण्यामधून काढायचा आहे. तर आता चांगले चार मिनटं झालेले आहेत आणि अशा प्रकारे आता मी काय करते, एक चाळण घेतलेली अशा प्रकारे आणि झाऱ्याच्या साहाय्याने अशा चाळणीमध्ये हा मटार आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, मी अशा प्रकारे लगेचच चाळणी अशा प काढून घेते. म्हणजे काय होतं, जे पण पाणी असतं एक्स्ट्राचं ते खाली निथळतं. तर अशा प्रकारे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि ज्यातलं पाणी संपूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता इथं संपूर्ण मटार आहे तो मी चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि पाणी पण निथळलेलं आहे. आता इथं लगेच आपल्याला एका सुती असं नॅपकिनवर घालून घ्यायचं आहे. जे पण पाणी आहे ना ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. तुम्ही म्हणाल जाऊ द्या, सुकू द्या, जरा सुकत आहे तसंच ठेवून देऊया, पण तसं करायचं नाही. चाळणीतून काढायचं आणि लगेच आपल्याला सुती कपड्यावर घालून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला कपड्याने पुसून घ्यायचं आहे. पाणी संपूर्ण त्याच्यामधलं पुसून घ्यायचं आहे, तरच हा मटार आहे तो तुमचा वर्षभर असा टिकेल. त्याच्यामुळे काही छोटे छोटे टिप्स आहेत, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच. आता अशा प्रकारे तर मी नॅपकिनवर घालून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला पुसून घ्यायचं आहे. नॅपकिननी अशा प्रकारे हलक्या हाताने फक्त असं त्याला टॅप करायचं आहे. जास्त चोळू चोळू नका, नाहीतर काय होईल, मटारचं वरचं साल आहे ते निघेल, कारण शिजलेला असतो मटार. त्याच्यामुळे जास्त प्रे दाबू नका, फक्त वरच्यावर असं अलगद हलक्या हाताने फक्त त्याला असं प्रेस करा. म्हणजे काय होतं, त्यातलं पाणी जे आहे ते नॅपकिनमध्ये शोषलं जाईल. तर अशा प्रकारे संपूर्ण मटार आहे तो मी आता निथळून घेते, पाणी त्यातलं सगळं पूर्ण पुसून घेते.
संपूर्ण मटार आहे तो मी अशा प्रकारे सुकवून घेतलेला आहे. आणि इथं बघू शकता अशा हे झिपलॉकच्या कॅरी बॅग असतात, ते तुम्हाला इझिली कुठल्या पण स्टेशनरीमध्ये मिळू शकतील. जर का तुम्हाला अशा प्रकारे ठेवायचे नसेल तर तुम्ही हवाबंद डब्यातसुद्धा ठेवू शकता. पण कॅरी बॅगमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, फ्रीजमध्ये जागा कमी लागते. तर अशा प्रकारे इथं मी अर्ध्या किलोचे ह्या कॅरी बॅगा घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आता इथं बघू शकता संपूर्ण मटारमधलं पाणी आहे ते निघलेलं आहे, अजिबात मटारला पाणी नाही राहिलेलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा कॅरी बॅगमध्ये मटार आहे तो घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेस मटारमधलं पाणी नीट संपूर्ण पुसून घेईल आणि थंड होईल त्याच वेळेस आपल्याला अशा प्रकारे कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचं आहे. तर संपूर्ण अशी कॅरी बॅग भरायची नाही, जरा थोडीशी रिकामी ठेवायची, अर्धीच कॅरी बॅग भरायची. म्हणजे काय होतं, त्याला हवा प्यायला थोडीशी जागा राहते आणि असा फुगा येऊन द्यायचा नाही. अशी पूर्ण असं संपूर्ण त्यातली हवा काढून आपल्याला असं बंद करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं हे झिपलॉकच्या कॅरी बॅग असतात ना, त्याच्यात इझिली आपला मटार आहे तो वर्षभर चांगला फ्रीजरमध्ये स्टोअर होतो. आता संपूर्ण मी अशा प्रकारेच हा कॅरी बॅगमध्ये संपूर्ण मटार आहे तो भरून घेते. इथं अशा प्रकारे सगळा मी मटार आहे तो अशा कॅरीबॅगमध्ये भरून घेतलेला आहे. तर बघू शकता पाच कॅरीबॅगमध्ये हा माझा तीन किलो मटार आहे तो बसलेला आहे. तर अशा प्रकारे इथं मी संपूर्ण भरून घेतलेला आहे. तर किती छान असं मस्त व्यवस्थित बसलेला आहे. तर असाच हा वर्षभर आपला मटार राहतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हा मटार आहे तो वर्षभरसाठी स्टोअर करून ठेवा, जेव्हा लागेल तेव्हा तुम्हाला हा वापरता येतो. महागाईचा मटार वापरण्यापेक्षा घरच्या घरी हा फ्रोझन मटार तुम्ही इझिली हा करून ठेवू शकता. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.